ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, संविधान बचाओ, ईव्हीएम हटाओ, संविधान बचाओ, ईव्हीएम हटाओ, संविधान बचाओ, ईव्हीएम हटाओ, लोकतंत्र बचाओ, ईव्हीएम हटाओ, लोकतंत्र बचाओ।
मी काय म्हणतो, इकडून वर जा, वर.
जगातल्या 450 देशापैकी केवळ 17 देशामध्ये ईव्हीएम वापरला जाते मतदानामध्ये आणि बाकीच्या सर्व देशामध्ये बॅलेट पेपर वापरले जातात. या देशामध्ये आपण पाहून राहिलो, 2014 पासून या ईव्हीएम हॅक केल्या जातात आणि निवडणुकीचे निकाल बदलले जातात. अनेक ठिकाणी जिथे मुस्लिम समाज बहुसंख्येनं असताना सुद्धा तिथे बीजेपीला मतं गेलेले दिसतात. अनेक ठिकाणी 18-18, 20-20 हजार मतं कमी झालेले किंवा वाढलेले दिसतात. या सगळ्या गोष्टीमुळे आज सर्वसामान्य जनता या देशातली या संभ्रमात पडलेली आहे की खऱ्या अर्थानं मतदानात ज्या मतदारांनी ज्या उमेदवाराला मत दिलेलं आहे ते त्याला न जाता ते बीजेपीला जाते. सर्व यंत्रणा त्यांच्या हातात आहे. न्यायालय सुद्धा त्यांनी हॅक केलेले आहे. त्यामुळे लोकांचा कोणावरही आता विश्वास राहिलेला नाही आणि म्हणून पूर्वीप्रमाणे जे बॅलेट पेपरने निवडणुका घेतल्या जात होत्या त्याप्रमाणे निवडणुका घेण्यात याव्या. अनेक सायंटिस्ट लोकांनी हे सिद्ध केलेलं आहे की या ईव्हीएम हॅक केल्या जाऊ शकतात. त्यामुळे आता आम्हाला अजिबात संशय राहिलेला नाही. तर आमची सगळ्यांची मागणी आहे, जनतेने हा प्रश्न मला वाटते की देश पातळीवर उचलायला पाहिजे आणि जे लोक ईव्हीएमचा विरोध करतात त्या तीव्र आंदोलन करून त्या आंदोलनात आपण सर्वांनी सहभागी झाले पाहिजे.
धन्यवाद.